बरोबर. अरे बापरे, भात खायला. ही ही पण आहे का सोबत?
कोंबडी आहे त्याच्यात.
हा का? मग ह्यांचीच आई आहे ना?
ह्या पिलाची माय आहे.
हां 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 हां.
कारण की त्या मोठ्या पिल्याला मारायला.
मारलेले. अच्छा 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 अच्छा. मग संध्याकाळी फक्त मोठी पिले हिच्या खाली द्यायचे.
मोठे पिले ह्याच्यात घालायचं आणि बारके त्याच्यात घालायचं आणि कोंबडीमध्ये सोडायचं.
बरोबर बरोबर. हां हां हां, राईट राईट.
कोंबडी तर हुलायला येतात खेळ.
हां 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 हां. किती लांब लांब पळायत भात खाण्यासाठी. आता दुसरी एक काम करायचं, बायलरचे अंडे आणायचं.
हम्म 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 हम्म
हां, 5 अंडे आणायचं, अंडे उकडायचे, बारीक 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 त्याला हे करायचं. ते आपल्याकडे असते बघा, ते ह्याचं पावभाजीचं करायचं असते बघा, माहिती आहे का?
हम्म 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 हम्म
त्याच्यानं आणि ते टाकायचं. जे लंगडे झालेत का ते बी लवकर हे होते.
हम्म.